नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज गौराईचं घरामध्ये आगमन होणार आहे. तर या गौराईला आणण्यासाठी आम्ही जात आहोत. तर आमच्या गावातील गौराई कशी आणली जाते ते या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर आपण पाहूया ते व्हिडिओच्या मार्फत. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर पाहूयात या व्हिडिओच्या मार्फत आमच्या गावामध्ये गौराईचं आगमन कशा पद्धतीने केले जातं ते या पाहूया व्हिडिओच्या मार्फत. चला तर.
काय करते?
आपण चांगला आहे.
मोबाईल
त्याला नको. वरून की खालून? खालून ना, खालून, हा खालून, खालून खालीच लावाई, दिसायला पाहिजे तो इथं. हा. आता त्याच्या मध्ये मध्ये ना लाल लाव.
आमच्याकडे जी गौराई आणली जाते ती गौराई चिरड्याची असते आणि तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत पाहू शकता की मेन चिरडा असतो तो सरळ असावा लागतो. तर या व्हिडिओच्या मार्फत हे बघा, हा सरळ चिरडा आहे आणि त्याच्या बाजूला कागदाचं मुकुट गौरीचं ठेवून अशी पूजा केली जाते. आणि नंतरला पुढे तुम्हाला पाहायला भेटेल या व्हिडिओच्या मार्फत कशा पद्धतीने दुसरे चिरडे वगैरे घेतले जातात ते. चला तर पाहूयात.
मावशी.
फोटो पाठवून.
तो सरळ चिरडा भेटलेला त्याची पूजा करून आता त्याच्या पुढे बघा पानाच्या विडाने नारळ ठेवतायत.
पंची दे ना.
पण ती थांब 2 मिनिटं देतील ना.
नको नाही पंची आणली. पाया पड, पाया पड.
तू बोला.
होतं आमच्या ह्याच्यामध्ये.
हां, सर्व पूजा वगैरे होऊन आता सगळेजण दुसरे चिरडे गोळा करत आहेत. त्यानंतर असे भरपूर गोळा करतील आणि मग त्याच्यापासून गौरी संध्याकाळी बनवली जाते. गौरीसाठी
हो मदत करा हो.
तुमच्याकडे काय काय लागत असेल गौरीसाठी ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे सोनाल पण लागतं.
ताई इथं तरी सोड. हे बघ.
पिंका दाखव इकडे, पिंका गौराई दाखव चिरड्याची. हां, हे बघा अशा पद्धतीनं चिरडे जमा करतात. असे बघा त्यांनी वहिनीने जमा केलेत. हे बघा या पण आमच्या वहिनी आहेत, त्यांनी पण जमा केलेत अशा पद्धतीनं.
सोनम.
वाट लागते. आता आम्ही सर्वजण गौराईला घेऊन घरामध्ये जातोय. सर्वजण निघालेत. हाय. अशा सूप आणि सूपामध्ये चिरडे ठेवून आणि गौराईचा मुखवटा ठेवून अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीनं घेऊन जातो. आमच्या इकडे अशी प्रथा आहे. तुमच्याकडे कशा असतील त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि गौराई कशा पद्धतीनं नेसवली जाते ही आपली दुसरी व्हिडिओ येणार आहे, तर ती सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका.